नव्या वर्षात जिल्हा परिषदेच्या प्रशासनात गतिमानता आणि स्मार्टपणा आणण्याचा मानस मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी व्यक्त केला.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कुलदीप जंगम यांना चार महिने पूर्ण झाले. बुधवारी नव्या वर्षाच्या प्रारंभी IN SOLAPUR NEWSशी संवाद साधताना मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी गेल्या चार महिन्यांमध्ये निवडणुकीच्या कामामुळं प्रशासनात म्हणावं तसं कामकाज करता आलं नाही. विशेष करून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या कारभारात गतिमानता गरजेची आहे. त्या अनुषंगानं या नव्या वर्षात आरोग्य विभाग आणि शिक्षण विभाग यावर विशेष लक्ष ठेवून प्रशासनात गतिमानता आणि स्मार्टपणा आणण्याचा मानस सीईओ कुलदीप जंगम यांनी व्यक्त केला.
आपण पण जास्त काही करता आलं नाही ते नवीन आपण काही संकल्पना किंवा काही हे घेता आलं नाही.
बरं, हो.
आहे शिक्षण आणि आरोग्याच्या.
शिक्षण, आरोग्य, ओके. करण्यासारखं चांगलं आहे तिथं.
आरोग्याच्या शिक्षणच्या ऑलरेडी सुरू झाले. ते तक्रार पेटी, स्टिकर हे सगळे प्रत्येक शाळेला ते आले.
बरं. Okay.
C C T V camera आता चारशे शाळामध्ये सुरू झाली बसवणार.
हो. हां.
आणखीन तीनशे या दोन तीन महिन्यामध्ये कव्हर करण्यासाठी प्रॉब्लेम.
शाळांमध्ये शाळांमध्ये.
जवळपास सातशे आठशे झाला तरी या वर्षी म्हणजे मार्चपर्यंत झालं पाहिजे.
हो.